नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील जमीन मोजणी प्रकरणे आता 30 दिवसात निकाली काढले जाणार आहेत. या संदर्भातील माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पूर्वी एक प्रकरण पूर्ण करण्यासाठी सुमारे 90 ते 120 दिवस कालावधी लागायचा. त्यामुळे शेतकरी तसेच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. ह्या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 3.25 कोटी प्रलंबित जमीन मोजणीची प्रकरणे जलद गतीने निकाली निघण्यासाठी मदत होणार आहे. नवीन जमीन मोजणी प्रणालीमध्ये उपविभाग, सीमा निश्चिती, बिगर शेती जमीन, भूखंड मोजणी, संयुक्त भूसंपादन, वन हक्क, शहरी तसेच गाव सर्वेक्षण आणि मालकी हक्कासाठी आवश्यक सीमांकन अशा विविध प्रकारच्या जमीन सर्वेक्षणांचा समावेश असणार आहे. महसूल विभागाने जमीन मोजणी प्रकरणे निकाली काढण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी सध्या निश्चित केला आहे. परवानाधारक खाजगी सर्वेक्षकांची नियुक्ती केली जाऊन त्यांचे मोजमाप सरकारी अधिकाऱ्यांकडून पडताळणी आणि प्रमाणित केले जाणार आहे. या संदर्भात बावनकुळे यांनी माहिती देताना सांगितले की नवीन प्रणाली अंतर्गत उच्च तांत्रिक पात्रता असलेल्या व्यक्तींना खाजगी सर्वेक्षक म्हणून परवाने दिले जातील. तसेच प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून जमीन मोजणी पूर्ण केल्यानंतर कायदेशीर वैधता अचूक निश्चिती करण्यासाठी तालुका भूमी अभिलेख निरीक्षक, उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा शहरी भूमिमोजणी अधिकाऱ्यांकडून सर्वेक्षणाची कागदपत्रे तपासली जातील आणि प्रमाणित केली जाणार आहेत. महसूल विभागांतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुमारे 150 खाजगी सर्वेक्षक नियुक्त केले जाणार आहेत. त्यांचे काम अचूकता आणि पारदर्शकता राखण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांकडून प्रमाणित केले जाईल. सरकारी सर्वेक्षकांच्या कमतरतेमुळे मोजणीमध्ये विलंब होत असल्याच्या तक्रारीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. पूर्वी एक प्रकरण पूर्ण करण्यासाठी सुमारे 90 ते 120 दिवस लागायचे, ज्यामुळे नागरिकांना गैरसोय होत असे. या संदर्भातील माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसाठी खूप मोठा फायदा होणार आहे. महसूल विभागाने घेतलेल्या या निर्णयाचा सर्वत्र स्वागत होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.